नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. शेतकरी मित्रांनो, सरकारमार्फत ई पीक पाहणी करण्यासाठी शेतकऱ्यांना 15 जानेवारी 2025 ही अंतिम तारीख देण्यात आली होती. मात्र या कालावधीमध्ये अनेक शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली नाही, कारण ई पीक पाहणी करताना अनेक अडचणी येत होत्या. त्यामुळे खूप शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करणे बाकी आहे. तसेच अनेक शेतकरी मित्र अशिक्षित असल्यामुळे सुद्धा अनेक शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली नाही. मात्र आता या शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याची शासनामार्फत पुन्हा एकदा संधी देण्यात आली आहे. त्यामुळे हे शेतकरी सुद्धा आता शासनाच्या अनुदानास पात्र होणार आहेत. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये रब्बी हंगामाची ई पीक पाहणी करण्यासाठी 1 डिसेंबर 2025 ते 15 जानेवारी 2025, 1 डिसेंबर ते 15 जानेवारी 2025 या दरम्यान शेतकऱ्यांनी स्वतः DCS या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून ई पीक पाहणी करण्याचे आवाहन शासनामार्फत करण्यात आले होते. मात्र आता ही अंतिम तारीख उलटून सुद्धा अनेक शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली नाही. त्यामुळे या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी न केलेल्या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होणार आहे. करण्यासाठी राज्य सरकारमार्फत नवीन एक उपक्रम राबविण्यात येणार आहे. उपक्रमाच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी करणे राहिले आहे अशा सर्व शेतकऱ्यांची ई पीक पाहणी तुमच्या गावातील तलाठी कार्यालयामार्फत करण्यात आलेल्या ई पीक पाहणी सहाय्यकांच्या मार्फत ई पीक पाहणी केली जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आपली ई पीक पाहणी केली नाही अशा सर्व शेतकऱ्यांनी तात्काळ आपल्या गावात नेमलेल्या ई पीक पाहणी सहाय्यकाशी संपर्क साधावा, कारण आता 15 जानेवारी नंतर शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करता येणार नाही. मात्र या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी सहाय्यकांच्या मार्फत करता येणार आहे. तुमच्या शेतीची ई पीक पाहणी करताना किंवा तुमच्या शेतीची ई पीक पाहणी करण्यासाठी ई पीक पाहणी सहाय्यकाशी संपर्क साधावा. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही ई पीक पाहणी केली नसेल तर काही काळजी करण्याचे कारण नसून आता तुम्हाला तहसील कार्यालयाच्या मार्फत नेमलेल्या पीक पाहणी सहाय्यकांची नेमणूक केली आहे. त्यामार्फत तुमच्या शेतीची ई पीक पाहणी करता येणार आहे. ई पीक पाहणी तुमच्यासाठी निःशुल्क उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, दिनांक 28 जानेवारीपर्यंतच तुम्हाला ई पीक पाहणी सहाय्यकांच्या मार्फत करता येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुमची जर ई पीक पाहणी करणे राहिली असेल तर लवकरात लवकर तुमच्या तलाठी कार्यालयाशी संपर्क साधून पीक पाहणी साठी नेमलेल्या सहाय्यकांच्या मार्फत तुम्हाला फक्त 28 जानेवारी 2025 पर्यंत ई पीक पाहणी करता येणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर पीक पाहणी सहाय्यकाशी संपर्क साधा व आपली राहिलेली ई पीक पाहणी करून घ्या. तसेच या शासनामार्फत दिलेल्या संधीचे उपयोग करून तुम्ही पीक कर्ज, सोलार योजना, इतर शासकीय अनुदान मिळवू शकता. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ इतर मित्रांपर्यंत शेअर करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.